Good morning everyone. चला, आजची सकाळ पुन्हा अधिरासोबत. छान दिसून राहिली का? छान छान फ्रॉक घातला. नाहीये बेटा किचन मध्ये. हे गंमत केली दीदीनं.
हेलो फ्रेंड्स, आप लोग कैसे हो सब लोग? I hope कि आप सब अच्छे होंगे. और लास्ट टाइम मैंने आपको बताया था कि आ, आ, मेरे एक स्टूडेंट है जो साउथ में है, प्रॉपर है अमरावती की, लेकिन आई आज अमरावती में, तो बहुत चुलबुली है. और और मैंने और एक गर्ल्स के बारे में बोला था आपको, वो भी आपको याद होगा कि नहीं होगा, मुझे नहीं पता. तो मैं आप दोनों को भी मिलाता हूँ. तो सबसे पहले मैं अभी आपको देखो, ये है अमरावती के स्टार, इनका नाम है काजल मैम. और जिनके बारे में मैं बोलता था, <laughs> ये है बरखा.
South Indian heroine.
ये साउथ इंडियन. अभी तक मुझे अभी तक पता है कि अभी मेरे ख्याल से कितने साल हो गए, पाँच छः साल के ऊपर हो गए होंगे, आठ साल.
आठ साल शादी.
क्लास.
नौ साल.
नौ साल.
शादी को और क्लास को हो गए ग्यारह साल.
ग्यारह साल से.
तेरह में आई थी मैं.
देखो है, मेरे को अभी तक ये क्या बोलते, कभी कभी ध्यान में नहीं आता.
आपको साल भी ध्यान में नहीं आता.
तो बहुत अच्छी डांसर है. और ये काजल मैडम जो है, इनको तो देखने नहीं पड़ता, सदाबहार है वो. तो बरखा, और बाकी कुछ बताओ.
सर, आपकी पोल कर लिए.
नहीं, मैं पहले बंद कर दूंगा, उसके बाद खोल. ये तीनों भी है ना, सब मेरे पोल खोलने के लिए बैठे हैं.
हम आई इसलिए.
ये तीनों जो है ना, तो मेरे पोल खोलने के लिए बैठे.
ये इसको मैं बचा नहीं पाई, इसका अफसोस है मुझे हमेशा.
हाँ हाँ फ्रेंड्स, अभी और हमारी बातें होंगी, बहुत सारे चीज़ें भी आपके के साथ शेयर करेंगे.
नहीं हो.
नहीं, ये तो बात सही है.
अपनी बीवी के लिए तो होना चाहिए ना.
अरे, कितनी पिट्टी है मेरे को पता है क्या? मजाक मजाक में रील के टाइम पे, रील के टाइम पे देखो, मजाक लग रही है.
वो रील के टाइम पे वो हंसाने के लिए कंटेंट है इसलिए.
हाँ, तो वो- हाँ, तो उसमें उसकी पूरी उसमें उसकी पूरी खुन्नस निकाल ली थी वो.
लोगों को एंजॉय कराना है भाई, हाँ.
वैसे तो
भी निकाल सकती हूँ.
तो आप ऐसे काम ही क्यों करते हो कि उसको खुन्नस?
नहीं.
नहीं ना, नहीं. बस ऐसा ऐसा करना है, ऐसा ऐसा करना है, ठीक, पहले से डिसाइड होता है.
अरे वो- अरे, बहुत खतरनाक है वो. लेकिन मेरे को उसकी शक्ल देख के पता है कि मेरे को दया आती है. क्या मारना पहले.
हमको भी बहुत दया आती रश्मि पे, सच में. क्यों आती रश्मि दया?
क्यों आती है?
फिर तो शादी हो गई.
इतना बड़ा पत्थर रख के जी रही हूँ मैं जिंदगी में.
अच्छा.
मेरे साथ मेरी ननद बोलती है, सारा तुला चांगली बायको भेटली म्हणते.
हाँ, अरे सब बोलते, हम लोग बोलते हैं, अगर रश्मि सारे अगर नहीं मिली होती तो कहाँ से कहाँ.
मैं क्या बोल रही हूँ? भी अच्छे बनाते. हाँ, मस्त बनाते.
हाँ.
वो डांस में अच्छा सारे से जैसे.
बिल्कुल डांस करते सेम.
तर ही आहे बरखा. डान्स क्लासला आम्ही सोबतच म्हणजे जॉईन झालो होतो सारंग सरांच्या दोन हजार तेराला. सोबत आम्ही मस्त छान छान इव्हेंट केले आणि सोबतच होतो आणि सोबत लग्न पण झाले माझं अकरा तारखेला आणि तिचं एकतीस मेला. जिमवरून मग आम्ही आलो गुरुला घ्यायला.
काय खाल्लं? गोला खाल्ला वाटते.
गोडावाला याचा हे दाणे खाते ना.
अच्छा.
इरविन चौकात बुद्ध पौर्णिमेची म्हणजे एक रॅली काढली होती, तर खूप गर्दी होती रेल आपलं इरविन चौकामध्ये. त्यानंतर आम्हाला आमच्या घराकडे गेस्ट म्हणून बोलवलं होतं बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाला दीपप्रज्वलनासाठी. तसं तर मी जातच असते कुठलाही कार्यक्रम असो, पण यंदा त्यांनी दीपप्रज्वलन करण्यासाठी आमचं दोघांचं नाव ठरवलं होतं. तर चला बघू आता आपण कार्यक्रम.
स्टार भरपूर भरपूर ठिकाणी पारितोषिक भरपूर ठिकाणी पारितोषिकांनी सन्मानित झालेल्या तसेच भरपूर प्रमाणात इव्हेंटला प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहिलेल्या सौ रश्मी सारंग सोनवणे हॅशटॅग गाऊनवालीबाई तसेच श्री श्री सारंग सोनवणे आज आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. मी सौ रश्मी सा रश्मीताईंना तसेच सारंगदादांना आणि आपल्या नगरातील साहिल इंगळे या तिघांनाही तथागत बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करण्यासाठी तसेच दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करते. विचार आहे, दुराचार नाही. बुद्ध विनंती करते की त्यांनी बुद्धवंदना सुरुवात करावी.
नंतर झाले परित्रण पाठ, नंतर वाटलं त्यांनी प्रसाद. छान प्रसाद होता, खीर, आलूची भाजी आणि पुरी, आणि सर्वांना दिला त्यांनी आणि छान कार्यक्रम झाला आणि खूप धन्यवाद आम्हाला बोलवल्याबद्दल. तर तर आता झालो आम्ही बुद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रम कार्यक्रमावरून. आज तिथं दीपप्रज्वलन करायला बोलवलं होतं. तर असा होता व्लॉग. आज झाली ते पूजा बुद्ध पौर्णिमेची, कार्यक्रम झाला. हां, आता आमच्या गुरुला झोपायचं आहे. तर सई कपाटचं झा हे लावून घ्यायचो, दरवाजा झाकण लावून घ्यायचो. आता आम्ही झोपतो. आणि आज जे आले कमीच त्याला पाणी नाही तर फेकते तो. हां, तर आज बरखा आली होती, ती आमची म्हणजे लग्नाच्या अगोदरपासून ओळख आहे. जेव्हा सारंग सर क्लास घेत होते ना, तेव्हा मी जेव्हा क्लासला होती ती अगोदरपासून क्लासला होती. आम्ही छान सोबत अकोल्याला इव्हेंट केले, अमरावतीत इव्हेंट केले मस्त. आमचं डान्सचं पूर्ण ग्रुप जात होतं छान आणि खूप मजा केली. आज अ, तिचं लग्न माझं लग्न सोबतच झालं. माझं अकरा मेला झालं, तिचं एकतीस मेला झालं. आमचे लव्ह मॅरेज आहे. ती साऊथ इंडियनसोबत तिने लग्न केलं आणि मुल पाहिलं ना तुम्ही, सुब्बू खूप अ, छान आहे पोरगा, एकदम हिरो दिसते. तर असा होता माझ्या आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. तर आता आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा. Bye bye, good night.
Bye bye.
Guru, bye bye कर. तर चला, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.